नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यात आता पुन्हा एकदा अतिशय मुसळधार जोरदार अशा प्रकारच्या पावसाला सुरुवात होणार आहे. आज 19, 20, 21, 22 आणि 23पर्यंत पावसाचा जो जोर आहे तो मध्यम स्वरूपाचा राज्यामध्ये बघायला मिळणार आहे. आणि 23 सप्टेंबरपासनं ते 2 ऑक्टोबरपर्यंत अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस संपूर्ण राज्यामध्ये सक्रिय होईल. मागच्या वेळेसचा जशा प्रकारचा अतिवृष्टीसारखा धोधो अशा प्रकारचा पाऊस बरसला होता, त्याच प्रमाणाचा पाऊस जो आहे तो 23 सप्टेंबरपासनं राज्यामध्ये बरसणार आहे. तर याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घेणे गरजेचे आहे. तर आता नेमका हा पावसाचा प्रभाव कुठं आणि कशा प्रकारचा राहणार आहे, कोणत्या भागांमध्ये अतिशय मुसळधार राहील, कोणत्या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही त्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह व त्या ठिकाणी जे आहे ढगफुटी सदृश्य होईल, याची संपूर्ण अपडेट जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे पुन्हा एकदा आपल्याला 19-20 सप्टेंबरपासनं ते 2 ऑक्टोबरपर्यंत अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळणार आहे. हा पाऊस जो आहे तो आपल्याला सुरुवातीला पूर्व विदर्भ, नंतर पश्चिम विदर्भ, मराठवाडा, त्यानंतर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, त्याच्यानंतर जाऊन उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टी अशा प्रकारचे या जो आहे पावसाचा जो आहे तो वे राहणार आहे, पावसाचा मार्ग राहणार आहे. हा पाऊस जो आहे तो सुरुवातीला मध्यम स्वरूपाचा बरसेल, त्याच्यानंतर वातावरण निर्मिती होऊन त्या ठिकाणी जे आहे वाऱ्यांची दिशा बदलून अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस 23 सप्टेंबरपासून राज्यामध्ये बरसणार आहे. 19, 20, 21 आणि 22 तारखेदरम्यान राज्यामधील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होईल.
ढगाळ वातावरण हे कंटिन्यू संपूर्ण राज्यामध्ये सक्रिय राहणार आहे. यामध्ये जर एकेका भागाचा आपण विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भ यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये 20 तारखेपासून अतिशय जोरदार पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल आणि 23 तारखेनंतर अतिशय जोरदार अशा प्रकारचा पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असेल. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा संपूर्ण भागात आपल्याला जे आहे 19 तारखेपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. तसेच काही भागांमध्ये जे आहे रिमझिम अशा प्रकारचा पाऊस सक्रिय असेल, मात्र 23 व 24 तारखेपासून पावसाचा जोर हा वाढणार आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता ही चांगल्या प्रकारची राहणार आहे. म्हणजे की या भागामध्ये जो 23 तारखेपासूनचा जो पाऊस होणार आहे त्या पावसामुळं राहिलेली जी उर्वरित जी धरणे भरायची बाकी आहेत ती सुद्धा धरणे 100% भरतील अशा प्रकारचा हा मुसळधार पाऊस या ठिकाणी असणार आहे. त्यामुळं जे आहे 20 तारखेपासून ते 22 तारखेपर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. त्याच्यानंतर 23, 24, 25च्या दरम्यान अतिशय जोरदार पाऊस होईल व राहिलेले जे लातूरमधील मांजरा धरण आहे, माजलगावचं धरण आहे ते सुद्धा धरणे या ठिकाणी 100% भरतील अशा प्रकारचा हा पाऊस होणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील जोरदार अशा प्रकारचा पाऊस सक्रिय राहील. कोकणामधील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या भागामध्ये 24 तारखेपासून अतिशय मुसळधार, अतिशय जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. चांगल्याच प्रकारचा पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नगर हा जो भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता ही 20 तारखेपासूनच बघायला मिळेल. हळूहळू पावसाचा जोर हा वाढत जाईल. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील पावसाची परिस्थिती ही राहणार आहे. 20, 21, 22 रिमझिम अशा प्रकारचा संपूर्ण मुंबई आणि ठाणे परिसरामध्ये पावसाचा जोर असेल. त्याच्यानंतर जे आहे पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. 24, 25, 26 आणि 27च्या दरम्यान अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस बरसेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो भाग आहे या भागामध्ये 19, 20 तारखेपासूनच आपल्याला मुसळधार पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. त्यानंतर हळूहळू पावसाचा जोर हा अतिशय तीव्रतेने त्या ठिकाणी वाढत जाणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ, शिक्रापूर हा जो भाग येतो, मनमाड या भागामध्ये देखील पावसाची चांगली सक्रियता बघायला मिळणार आहे. पाऊस जो आहे तो 21, 22 आणि 23 तारखेपर्यंत मध्यम स्वरूपाचा बरसेल आणि त्यानंतर मात्र 25 पासनं पावसाचा चांगलीच प्रकारचा जोर हा पावसाने पकडलेला दिसून येईल. 25, 26, 27 अतिशय तुफानी पाऊस या ठिकाणी बरसेल.
तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला जोरदार अतिशय मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची पुन्हा एकदा सक्रियता बघायला मिळणार आहे. ही पावसाची सक्रियता 2 ऑक्टोबरपर्यंत राज्यामध्ये असेल, याची सर्व जनतेने तसेच सर्व शेतकरी वर्गाने नोंद घेणे गरजेचे आहे. तर हीच होती आपली राज्यातील पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.